जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो.
शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. ज्योतिताई जय शिवराय, जय शिवराय ज्योतिताई, शुभ सकाळ, शुभ सकाळ ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. चहा झाला का? हो ताई, माझा चहा झाला, नाश्ता झाला, तर ड्युटीवरती चाललो आहे. तुमचा झाला का ताई चहा? पाऊस आहे का? आहे ताई पाऊस. हा पाहता सकाळी पहाटेच पडून गेला आहे. पाऊस असतो सारखा. तुमच्याकडे आहे का ताई? लाईक डन, धन्यवाद ताई. ज्योतिताई लाईक डन, धन्यवाद. चहा नाश्ता झाला का ज्योतिताई? तुमच्याकडे पाऊस आहे का? हो झाला भाऊ. ज्योतिताई एकच मिनिट जाता जाता तुम्हाला दत्ताचं दर्शन देत आहे. ज्योतिताई तुमच्या नशिबी आहे दत्ताचं दर्शन. एकच मिनिटात दत्त दर्शन देत आहे. दत्त मंदिरातून दत्त दर्शन देत आहे. एकच मिनिट ताई, एकच मिनिट ताई, दत्त दर्शन घ्या. आहात का ज्योतिताई? ज्योतिताई आहात का? दत्त दर्शन घ्या ज्योतिताई. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.
पहा ताई, तुमच्या नशिबी आहे दत्त दर्शन. आहे मंदिर परिसर, मंदिराचं काम चालू आहे ताई. हे पहा मंदिर परिसर आहे, मंदिराचं काम चालू आहे. हे पहा रंगरंगोटी ही किरकोळ कामं चालू आहेत मंदिराची ताई. खूप खूप धन्यवाद ताई. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. पुन्हा एकदा चला ताई, आता मी निघतो कारण मला उशीर झालेला आहे, मी ड्युटीवरती चाललेलो आहे ताई. खूप खूप धन्यवाद. पुढच्या गुरुवारी ह्याच मंदिरात लाईव्ह असणार आहे सकाळ सकाळी एक पाच दहा मिनिटे, तर अवश्य भेट द्या. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हे आहे महादेवाची पिंड. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. तुम्हाला दर्शन मिळायचं होतं दत्तात्रयांचं. सकाळ सकाळी तुम्हाला दत्त दर्शन झाले ताई, खूप खूप धन्यवाद. बाई सर्वांना काळजी घ्या. परत एकदा मनापासून धन्यवाद भाऊ, खूप खूप धन्यवाद ताई. पहा कसा योगायोग आहे ताई, तुम्ही यायला आणि मी मंदिरापाशी यायला. रामदास दादा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रामदास दादा जय शिवराय, जय शिवराय. रामदास दादा एकच मिनिट आधी आला असतं तर दत्त दर्शन झालं असतं. दत्त मंदिरातून आताच बाहेर आलो. चहा झाला का रामदास भाऊ? रामदास भाऊ चहा नाश्ता झाला का रामदास भाऊ? रामदास भाऊ चहा नाश्ता झाला का? खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. हा पहा, सकाळ सकाळी पाऊस पडून गेलेला आहे. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय. ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. एक मिनिट फक्त राम रामदास भाऊ आला असता तर तुम्हाला दत्त दर्शन सकाळ सकाळी मिळालं असतं. मंदिरातून बाहेर पडलो, हायवेला लागलो आणि तुमचं आगमन झालं, नाही तर दत्त दर्शन झालं असतं. पाहू संध्याकाळी जाताना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ शुक्रवार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. रामदास भाऊ, चहा नाश्ता झाला का? रामदास भाऊ, रामदास भाऊ, चहा नाश्ता झाला का? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांना मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. रामदास भाऊ, चहा नाश्ता झाला का? रामदास भाऊ आहात का? कमेंट करा रामदास भाऊ. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. झाला चहा, झाला चहा, हो का? हो हो, धन्यवाद. पहा एन एच फोर हायवे, सकाळ सकाळी अशी गर्दी असते दादा, सकाळ सकाळी अशी गर्दी असते, खूप गर्दी.
जय शिवराय ताई दादांना जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. रामदास भाऊ, तुमचं गाव कोणतं? रुपेश दादा जय शिवराय. जय शिवराय रुपेश दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे रुपेश दादा. खूप खूप धन्यवाद रुपेश दादा. रुपेश दादा, चहा नाश्ता झाला का रुपेश दादा? शुभ सकाळ रुपेश दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा रुपेश दादा तुम्हाला. खूप खूप धन्यवाद रुपेश दादा. जय शिवराय Pratap दादा आणि सर्वांना खूप खूप धन्यवाद रुपेश दादा. रुपेश दादा शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा रुपेश दादा. रुपेश दादा, चहा नाश्ता झाला का? हे पहा रुपेश दादा, एन एच फोर हायवेचं काम चालू आहे. मनोहर दादा जय शिवराय. जय शिवराय मनोहर दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. कशी आहे तब्येत आता मनोहर दादा? डोळ्याची तब्येत कशी आहे? ऑपरेशन केले का डोळ्याचे मनोहर दादा? मनोहर दादा म्हणत आहेत रुपेश दादा नमस्कार. मनोहर दादा शुभ सकाळ तुम्हाला. मनोहर दादा शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा मनोहर दादा. मनोहर दादा कसे आहात मनोहर दादा?
आता बघला की.
पुढील महिन्यात ऑपरेशन करणार आहे का? हो, चालेल चालेल दादा, लवकर करून घ्या.
नाश्ता करू ना.
शुभ सकाळ दादा, शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा. हा पाऊस पडून गेलेला आहे पहा सकाळी. सकाळ सकाळी पाऊस पडून गेलेला आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. हसतेस काय? आ? खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. पहा इथे काम चालू आहे, त्यामुळे इथून बायपास काढलेला आहे मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ ताई दादांनो, शुभ सकाळ. शुभ सकाळ ताई दादांनो, शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. चला. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. ए.
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना, मित्रांनो, धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. धन्यवाद. खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
चला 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 चला. काय मला ए चल की बाबा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. या चहा घ्यायला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय.
कुठं मी बी बाहेर गेलो
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
ते बी आई घाला कागले गेलं.